नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत एक भन्नाट आणि शांत ठिकाणी, धनगर Waterfall. शहराच्या गोंगाटातून थोडं बाहेर येऊन निसर्गाच्या कुशीत Badlapur पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरती असलेला धबधबा म्हणजेच Trekking आणि मस्ती करणाऱ्यांसाठी एक परफेक्ट स्पॉट आहे. चला तर मग सुरू करूया आजचा हा निसर्ग यात्रेचा ब्लॉग.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललोय धनगर Waterfall बघायला. तो Mumbai पासून फक्त साठ किलोमीटर अंतरावरती आहे. अं, धनगर Waterfall जो आहे ना, जो Badlapur मध्ये आहे. Badlapur च्या जंगलामध्ये लपलेला मस्त आणि सुंदर छोटस Waterfall आहे, जो बघायला खूप सुंदर वाटतं. आजूबाजूला झाडं आहेत आणि रिव्हर आहे. आपल्याला छोट्याशा रिव्हर मधून जे आहे ते जाऊन, ते छोटीशी रिव्हर म्हणजे दोन ते पाच मिनिटाची आहे ती, क्रॉस नाही करायची आहे. त्या रिव्हर मधून चालत जाऊन आपल्याला Waterfall कडे जायचं आहे. आणि त्याच्या बाजूलाच अ, श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर सुद्धा आहे, खूप सुंदर आहे. तो सुद्धा एक Waterfall आहे. अ, तिथे दोन प्लेस आहे जे आज आपण कव्हर करणार आहोत. तर चला बघूया.
धनगर Waterfall हा Badlapur मध्ये आहे. Badlapur मध्ये जाण्यासाठी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरून कर्जतला जाणारी फास्ट लोकल पकडायची. ती तुम्हाला थेट Badlapur स्टेशनला पोहोचवते. Badlapur स्टेशनला उतरल्यानंतर बाहेर जाऊनच ऑटो स्टँडवरून आपल्याला धनगर Waterfall साठी ऑटो भेटते. आणि जर तुम्ही बाईकने किंवा कारने येत आहे तर तुम्ही डायरेक्ट गुगलवरती धनगर Waterfall टाकला तर तुम्हाला डायरेक्ट रस्ता मिळेल.
तर मित्रांनो, मेन रस्त्यावरून आतमध्ये आल्यानंतर हे बघा असे तीन रस्ते लागतात, एक, दोन आणि तीन. तर आपल्याकडला राईट साईडने जे आहे ते जायचं आहे. तुम्ही कन्फ्यूज नका व्हाल म्हणून अं, ही बघा नक्की लक्षात ठेवा, आपल्याला राईट साईडने आहे ते जायचं आहे. Let's go. बघू शकता मित्रांनो, ते जे आहे ते पूर्णपणे बंद केण्यात आलंय. तर आपण लेफ्ट साईडने जे आहे ते धनगर Waterfall ला जाऊया आणि राईट साईडने जे आहे ते श्री क्षेत्र कोंडेश्वर महादेव मंदिरकडे जातं. आपण जे आहे ते लेफ्ट साईडने जाऊया.
राईटने जो रस्ता जातो तो कोंडेश्वर मंदिरामध्ये जातो आणि तिथूनच धनगर Waterfall साठी रस्ता आहे आणि लेफ्टने जो रस्ता जातो तो डायरेक्ट धनगर Waterfall वरती जातो. तर आपण आता चाललोय लेफ्टवाल्या रस्त्याने, कारण राईटवाला रस्ता जो आहे तो बंद आहे. तर लेफ्ट रस्ता जो आहे तिथे पूर्णपणे ऑफ रोडिंग आहे. बघू शकता तुम्ही, रस्त्याच्या मध्ये पूर्ण पोटहोल्स आहेत आणि हा पूर्ण असा ऑफ रोडिंग रस्ता आणि बाजूने nature. तर बघूया आता पुढे जाऊन आपल्याला अजून कितपर्यंत हा रस्ता एवढा खराब आहे. Let's go. So मित्रांनो, ही फुल्ली ऑफरोड केल्यानंतर ही अशी एक अ, दुकान लागतं. या दुकानाच्या इथूनच खाली जे आहे ते Waterfall कडे जाऊया आपण. अ, धनगर Waterfall बोलतात त्याला. ॲक्च्युली आपण जाणार होतो कोंडेश्वरला, पण अ, तिकडे जे आहे ते पोलीस वगैरे आहेत, नाकाबंदी, जाऊन देत नाहीत. तर हा ऑफ रोडिंगवाला एक रस्ता आहे जो आपल्याला कोंडेश्वर Waterfall ला घेऊन जातो इथून. चला, let's go. आणि इकडे वरती एक स्पॉट आहे, तिथून तुम्ही माउंटेन व्ह्यू घेऊ शकता चारी बाजूने. चलो, इथे बाईक पार्क करून आपण आता पुढे जाऊया. सुंदर असा नजारा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. वो इथे कॅम्पिंग वगैरे करायला पण खूप मजा येईल. बाईक पूर्ण इथपर्यंत येते. एक दिवशी येऊया आपण इथे, टेंट लावूया, फुल कॅम्पिंग करूया. बघा नजारा सुंदर. ऊ, चलो, let's go. मित्रांनो, हा बघा असा काही रस्ता आहे, फुल्ली ऑफ रोडिंग रस्ता आहे. त्यामुळे तुम्ही इथे येताना Trekkingचे जे आहे ते प्रॉपर शूज कॅरी करा. हा बघा, तिकडे तुम्हाला दिसत आहेत माणसं. तिकडेच Waterfall आहे. जास्त काय Trek नाही Waterfallचं, दहा मिनिटाचाच असेल. Let's go. मित्रांनो, या Waterfallवरती तुम्ही विथ फॅमिली सुद्धा येऊ शकता. बघा, ही फॅमिली जी आहे ती आली आहे फुल एन्जॉय करायला. दोन रस्ते आहेत, पण आपण या रस्त्याने आलोय, कारण तो रस्ता जो आहे तो बंद आहे. इथे पोचण्यासाठी थोडं चालावं लागतं, पण या हिरव्या जंगलात चालताना पाय नाही थकणार.
तर मित्रांनो, जास्त नाही, मला वाटतं गाडी पार्क केल्यानंतर दोन मिनिट दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरतीचा Waterfall आहे. बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर आता घेऊन आलोय मी धनगर Waterfall.
Trekkingला आलात म्हणजे घसरणं आणि हसणं हे पॅकेजमध्ये असतंच.
आणि बघा, अखेर आपला धनगर Waterfall काय भारी दिसतोय ना. हा धबधबा पावसाळ्यात विशेष सुंदर दिसतो आणि आवाज ऐका, अगदी निसर्गाचं संगीत वाटतंय. आणि हो, इथे आल्यावर फोटो काढायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा फॉलो करायला विसरू नका.
अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला ह्याच्यातून चालत जायचं आहे, पण मेहनत बघा खूप आहे. टेन्शन एवढंच आहे की जर जोरात पाऊस आला तर हे पूर्ण दगड पाण्याखाली जाईल, त्याच्यात एक टेन्शन आहे. बाकी बघूया आता आपण कसं पोहोचतोय तिथपर्यंत. Let's go. Full on मजा मस्ती करत चाललाय हा ग्रुप. एकी आणि साथी, मित्रांची साथ आणि Waterfall, फुल्ली मजा. Let's go. हे बघा फुल धमाल करतायत, फुल धमाल. छोटा Waterfall नाही बोलू शकत, मोठा Waterfall आहे, परंतु जाण्याचा रस्ता थोडा कठीण आहे बस. Let's go.
तर मित्रांनो, चला आपणही आता Waterfall ची मजा घेऊया आणि तुम्ही सुद्धा या Waterfall ची मजा घ्या. आता मी तुम्हाला पुढे जाऊन जे आहे ते Waterfall दाखवतो आणि Waterfall चे व्हिडिओज घेतो आणि ते तुमच्यासोबत शेअर करतो. तोपर्यंत तुम्ही ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो तुमच्या समोर आहे धनगर Waterfall.
फायनली आपण जे आहे धनगर Waterfall बघितला. आपण बघायला काय आलेलो आणि बघितलं काय? काय करणार मित्रांनो, Maharashtra शासनाकडनं नियम आलेत, काही फेमस ठिकाणं जे आहेत ती बंद ठेवायची. त्याच्यामुळेच आपण जो आहे तो बाजूचा Waterfall बघितला, धनगर Waterfall. चलो let's go. आता बघूया आपण अजून कुठले Waterfall इकडे जवळपास आहेत ते Explore करूया. Let's go. जर तुम्हाला धनगर Waterfall आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Let's go.